मन मंदिरा गजर भक्तीचा.
धरी तिजे हाती संत कृपावंत, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा.
पाळी लळा त्यांचा.
तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी मग मज हरी उपेक्षेना.
निरविल्यावरी
तुम्ही एकदा कुरवाळून पाठवलं ना, मग संत देवाकडे जायला मला भीती नाही.
वा वा,
भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग जीवनामध्ये काय असेल तर संत संगत आहे. हो, श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है, राधे तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. आ मथुरा में ढूंढा तुझे, गोकुल में पाया है. वो मथुरा में ढूंढा तुझे, गोकुल में पाया है. वृंदावन की गलियों में मेरे श्याम का ठिकाना है. श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. आ सूरज में ढूंढा तुझे, चंदा में पाया है.
क्या बात है.
हो सूरज में ढूंढा तुझे, चंदा में पाया है. तारों की झिलमिल में मेरे श्याम का ठिकाना है.
वा वा,
श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. आ तुम ही मेरे माता पिता, तुम ही मेरे बंधु सखा हो. तुम ही मेरे माता पिता, तुम ही मेरे बंधु सखा. दुनिया वाले क्या जाने ये रिश्ता पुराना है.
श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. हे राधे तेरे मिलने का सत्संग ही बहाना है.
दुनिया वाले क्या जाने ये रिश्ता पुराना है, श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग, भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग जीवनामध्ये काय असेल तर संत संगत आहे. म्हणून संताची संगती, बोला बोला, पंथे संत समागमे
वा वा.
धरावी आवडी करावे तातडी प्रपंचाची.
तातडी परमार्थाची.
परमार्थी आहे की नाही? म्हणायची परमार्थी पण करायची प्रपंची. लोक राहतात संताच्या संगतीत, बोलत चला पण देव भेटावा म्हणून का प्रपंच चांगला व्हावा म्हणून? बोला ना, प्रपंच चांगला व्हावा म्हणून, आहे की नाही? कीर्तन झाल्यावर तुम्ही माझ्या पाया पडणार का? तुमचं दुःख दूर व्हावून माया बोकांडी पडावं, दुसरं आहेच. आपण साधन भक्ती निवडलंय, पण साध्य प्रपंच करण्यासाठी. साधू संताचं साधनही भक्ती आणि साध्य सुद्धा भक्ती, हा त्यांच्यातला आणि आपल्यातला फरक आहे. ऐका, एक तर आपल्याला संत संगत आवडत नाही, विषयाच्या सुखात गुरफटलेले माणसं आहे.
वा वा
हा सप्ताह चालला म्हणजे गावातल्या सर्वांनाच बरं वाटतं असं अजिबात समजू नका बघा. काही नाही तर ते पत्रिका पाहिली ना राम, ते पत्रिका घे रे इकडे. काही नाही, हे पत्रिकाच म्हणता का तुम्ही याला, का पॉम्पलेट? हा, काही नाही, हे पॉम्पलेट पाहिलं की असं धरतात बघा आणि चर्चा करतात. अर 8 दिवस झोपू देत नाहीत रे आता तू मर गावाच्या बाहेर जाऊन पण 8 दिवस गावात येऊ नको. ह्या दुर्योधनाच्या अवलादी आपल्याचे बघा. आपले लोक आपल्या गोष्टीला आज विरोध करतात, ही शोकांतिका आहे मला लक्षात घ्या बरं का. मला काय सांगायचं, आज दारू गांजा मटक्या गुटक्यात लोक आयुष्य बर्बाद करतात, पण सप्ताह भजन म्हणलं की लोक याला विरोध करतात. हाय, सप्ताह कीर्तन भजन म्हणलं की लोकांना जमत नाही आज, आहे की नाही? मी सांगेल बघा तुम्हाला, खोटा 3 तासाचा पिक्चर काढायचा असेल तर 70-80 कोटी रुपयाचा खर्च आहे. मी प्रॅक्टिकल बोलेल तुम्हाला आणि पटेलही. खोटा 3 तासाचा पिक्चर काढायचा खर्च 70 ते 80 कोटी रुपये आहे. पाहून लोक सुधारायले का बिघडायला लागले? बिघडायले, मान्य आहे तुम्हाला. 70-80 कोटी खर्च करून लोक बिघडायला लागले. सप्ताह करून नाही गाव सुधारणार, 10 लोक सुधारले तरी तुमचे पैसे वसूल झाले. घराघरात बिघडण्याचं साधन आपण आणून ठेवलंय महाराज.
वा.
काय घराघरात बिघडण्याचं साधन आपण आणून ठेवलंय, एवढं संस्काराचं सुधारण्याचं साधन राहिलेलं आहे, पण लोकांचा याला विरोध आहे.
टीव्ही. हो.
कोट्यावधीचा खर्च, काय म्हणतात सप्ते केल्यानं काय होतं? कोट्यावधीचा खर्च क्रिकेटवर होतो, पण कोणी त्याच्या विरोधात बोलायला तयार नाही आज. अरे एका क्रिकेटरचा खर्च धरला तर महाराष्ट्राची कर्जमाफी होईल, पण त्याच्याबद्दल कोणाचा विरोध नाही. आणि येऊन जाऊन बोलणार की आपल्यावर. काही तर म्हणतात एवढ्याचे जर संडास बांधले तर गाव सुधारणार नाही का? अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेले आहे. सरकारनं संडास दिले तर त्याच्यात लोकांनी गौऱ्या डांबून टाकल्या. काय मानसिकता आहे आपली? आज आपण याचा विचार करणं गरजेचं आहे. कधीतरी आपण याचा विचार करणं गरजेचं आहे दादा, लक्षात घ्या. आज कोणत्याही गावचा फोन आला की 2-4 शब्द आम्हाला ऐकावं लागतात, महाराज यंदा जरा तुमचा भाव कमी करा.
पेटलंय, राख लागली. तुमच्या इकडे काय माहीत, पण आमच्या इकडे पाऊस लय झाला. आता काही दिवस पावसान घात पाण्याविना घातलं, आता पाण्यानं घातलं. एकानं मला फोन केला, महाराज कशी गेली दिवाळी? म्हणलं पाण्यात गेली दिवाळी. कशी जाणार आहे दुसऱ्यात, कशी जाणार आहे? आता लक्षात घ्या, अवघड आहे महाराज आज, लक्षात घ्या. बघा मला काय सांगायचं, दुष्काळ आहे म्हणतात लोक. बोला बोला बोला, दुष्काळ आहे का नाही? बोला ना. दुष्काळ आहे, बरोबर आहे, दुष्काळ आहे, बरोबर. मला तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे. दुष्काळ आहे म्हणल्यावर दारूचे दुकान बंद व्हाय पाहिजे का चालू राहाय पाहिजे? बंद व्हाय पाहिजे. मग चालू आहेत का बंद आहेत? चालू आहेत. गर्दी वाढली का कमी झाली? वाढली. मग दुष्काळ कशाचा आहे? दुष्काळ आहे फक्त चांगल्या कामाला पैसे द्यायचा, वर्गणी द्यायचा, बाकी कशाचा दुष्काळ आहे महाराज?
वा वा.
मी सांगेल तुम्हाला, पैसा नाही म्हणून शाळा सोडणारी खूप मिळतील. वाक्य लिहून घ्या, पैसा नाही म्हणून शाळा सोडणारी खूप मिळतील, पण पैसा नाही म्हणून दारू सोडणारी एक सुद्धा भेटणार नाही. आज ही विचार करण्याची गोष्ट आहे, मी प्रॅक्टिकल सांगेल तुम्हाला, लक्षात घ्या. आज आपण याचा विचार करणं गरजेचं आहे. आपण स्वतःचं निरीक्षण परीक्षण करा महाराज. दारू, गांजा, मटक्या गुटक्यात लोक आयुष्य बरबाद करतात. चांगल्या कामात खर्च करायचा म्हणल्यावर जपतात, जमत नाही. विषयाच्या सुखात लोक गुरफटले.
मन मंदिरा गजर भक्तीचा.